चालली पोर शितले. कसं ग, कसं ग निघाली ग सासरी माझी पोर निघाली. कसं ग मी राहू तुझ्याशिवाय शितले?
आई, आई शांत हो, शांत हो. आपलं काय ठरलंय? हा, अजिबात रडायचं नाही. माझ्याकडे बघ, मी रडते का? रडते मी? हा, नको रडू.
किती समजूतदारपणे बोलते हो आई, असं काय करताय? आणि तुम्ही तसं वागला तर कसं होणार ना? बाबा हो, ऐका ना हो बाबा, अहो तुम्ही कशाला मध्येच रडताय? मगाशी व्यवस्थित होता तुम्ही, कशाला? ऐ- ऐका ना बघ, मी काळजी घेईन तिची, काळजी करू नका, मी घेईन काळजी.
तिचं मरू द्या हो, आता हिच्या बरोबर एकटा राहावं लागेल त्याचं टेन्शन.
बाबा, बाबा, बाबा शांत व्हा, शांत व्हा. मी कुठे लांब चालले का? हा, तुम्हाला जेव्हा केव्हा माझी आठवण येईल ना तेव्हा या ना माझ्या घरी मला भेटायला, हो की नाही अंशू?
हा अ, हो ना, हो हो.
हा
नाही आठवण आली की या तुम्ही वर्षा दोन वर्षातून एकदा, काही हरकत नाही. आम्ही- तसं पण आठवण यायला वेळ कुठे आहे त्यांना दोघांना, नाही का? <laughs> चल खूप उशीर होतोय आणि आईना घेऊन जा, त्यांचा पाय निघणार नाही. हा मग आमचाही पाय निघणार नाही. प्लीज प्लीज जरा.
नाही नाही, मी मी नाही जाणार, मी नाही जाणार, मी खरंच नाही जाणार.
आई,
माझ्या मनाची तयारीच झाली नाही अजून.
अगं
आपलं स्किट आहे, ही फालतू नको आहे मला. तयारी हा विषय क्लिअर होण्यासाठी यांना बोलवलं होतं. वाक्य संपलेले आहेत, ते निघाल सांग, फालतू करू नको आहे मला, कळलं?
हो मी आई, आई, बाबा सावरा स्वतःला तुम्ही.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चल चल आता चल.
अगं
ढकलून दिलं तिने.
अगं चल ना ग, किती वेळ उशीर झालाय ग, किती टाइमपास करतात तुझ्या घरचे यार. हे बँडवाले थकलेत बसून बसून. तो बाबा तो दोन झोपला होता इकडे मध्ये.
हो
मग हा हो काय हो का, माझा ड्रायव्हर सुद्धा कंटाळून निघून गेला. चल ना ग, अरे वाजवा रे वाजवा वाजवा, चल ये.
हात बीत चोळून.
निघायचं का?
अरे थांबा
हा? ए पोलीस आले वाटते, बँड बंद करा, बँड बंद करा. ए तुम्ही जाग रे, तुम्ही जाग रे, एक सेकंड थांबा.
सिद्धू,
त्या
काय बोललीस?
ए सिद्धू,
पुत्या पुत्या
सिद्धू,
पुत्या
ए सिद्धू,
पुत्या
सिद्धू,
पुत्या
सिद्धू,
पुत्या
सिद्धू, ए सिद्धू, ए ए सिद्धू,
मी मी जाऊ का पुढे?
नको नको, ए सिद्धू, तू
पुत्या, कुठे होतास तू? कुठे होतास? का नाही आलास माझ्या लग्नाला?
अरे वा,
किती वाट पाहिली तुझी, माहितीये तुला?
मी मी खूप खूप प्रयत्न केला ग तुम्ही, खूप प्रयत्न केला, पण नाही शक्य झालं माझ्याच्याने. तुला काय वाटतं माझ्यासाठी हे सगळं सोपं आहे? नाही ग शितू, मी खूप प्रयत्न केला, मला नाही जमलं शितू. ए शितू, ए, पण तू आता आम्हाला सोडून चालली?
नाही रे नाही, अशी कशी जाईन रे मी? हा कशी जाईन?
शीतल, शीतल, एक्सक्यूज मी, नमस्कार. कोण हे? कोण
हा हा माझा खूप जवळचा मित्र पुत्या.
आ कोण?
पुत्या.
अच्छा, हा पुत्या. मग मी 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 कोण ते सांग ना त्यांना, मी कोण ते.
पुत्या हा हा माझा होणारा नवरा अंशुमन.
एक मिनिट, होणार काय? अगं आत्ता लग्न झालं आपलं, विसरलीस? अगं असं काय करतेस?
अशीच अशीच आहे ती भाऊजी, अशीच आहे. ए ए वेंधळी, हा अशीच आहे ती, पटकन विसरून जाते हो सगळं.
हा हा हो हो
नको ना असं बोलूस प्लीज.
का आता का आता का? हा
हो, nice nice to meet you mister Putya. Yes, nice to meet you.
Prithvik नाव आहे माझं.
हा पृथ्वी, ॲक्च्युली आम्हाला जायला पाहिजे, घाई आहे, सकाळचं फ्लाईट आहे अंदमानचं, हनीमूनसाठी चाललोय.
हनीमून?
म्हणजे
वा यार शीतल, तुझं स्वप्न पूर्ण झालं.
म्हणजे हनीमून हेच स्वप्न होतं?
नाही नाही, विमानात बसणं हिचं स्वप्न होतं.
Okay okay.
वा.
पण पुत्या काय फायदा रे, काय फायदा आता? आता विमानात बसून मी जाणार आहे पण एकटीच.
एकटी म्हणजे मी काय अंदमानला पोहत येणार नाहीये. अरे मी पण आहे तुझ्यासोबत, आपण एकत्र जाणार आहोत.
हो पण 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 माझा पुत्या नसणार आहे ना तिथे. तुला माहिती आहे अंशू, आम्ही ना आम्ही लहानपणी ना रात्री गच्चीत झोपायचो, तेव्हा ना तेव्हा वरनं अशी विमानं जायची रे.
का?
का म्हणजे मला नाही माहिती, जायची अशी विमानं, मला काय माहित.
नाही नाही, गच्चीत का झोपायचं असं विचारतोय मी.
ते आम्ही लहान होतो ना, असे चार चार पाच पाच वर्षांचे, शेजारी शेजारी राहायचो, असे एकत्र छान फॅमिली फॅमिली झोपायचो गच्चीत.
अच्छा, लहान, ओके, लहान लहान नाही नाही पण ठीक आहे, म्हणजे लहान लहान, हा ठीक आहे, हरकत नाही म्हणजे.
तेव्हा अशी तेव्हा ना अशी विमानं जायची वरनं.
ओके,
मी आणि पुत्याने तेव्हाच ठरवलं होतं की आपण ना आपण दोघांनी एकत्र या विमानात बसायचं. आणि आज
ए ए शीतल रडू नको ना यार.
आज असं एकटे जाणार
शीतल शांत हो, शीतल शीतल रडू नको. ऐक ऐक, ए ए ए शीतल, ए शांत हो, शांत हो, रडू नको अजिबात. हा ए बघ, हा हा हनीमून तुझा आहे. हा एन्जॉय कर, एन्जॉय.
नाही, नाही पुत्या, नाही पुत्या, मला नाही जमणार.
ए नाही, असं नाही, असं नाही, तुला एन्जॉय करावा लागेल शीतल.
मी कसं, अरे मी कसं, मी नाही, आपण आपण स्वप्न
शीतल असं नको करू, असं समज मी तुझ्या सोबतच आहे.
हॅलो हॅलो हॅलो, काय काय बोलताय तुम्ही? हे काय?
भाऊजी भाऊजी विमानात विमानात मी सोबत आहे.
हा
आमचं स्वप्न लहानपणीचं.
पूर्ण वाक्य बोला ना, मध्येच काय तोडताय तुम्ही?
एक मिनिट. ए ए शीतल, मला वचन दे, मला वचन.
हा असू असू, हा द्या.
ए मला मला वचन दे शीतल. ए ए बघ, आता ना माझी आठवण नाही काढायची अजिबात. हो भाऊजी, तिला व्यवस्थित घेऊन जा. ए दिला घरी सुखी राहा ग.
हो चल, हो हो चाल.
भाऊ भाऊजी भाऊजी तिला तिला वाऱ्याचा त्रास होतो, तिच्या कानाला रुमाल बांधा विमानात please.
हो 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 yes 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 बांधतो, रुमाल बांधतो,
हा
पुत्या
खिडकी उघडणार नाही. बसा बसा. हा ओके, चल बाय बाय.
काळजी घे यार शीतू.
पुत्या
Yes yes.
ए शीतू, ए
हां
पुत्या तू मी पण पुत्या.
मी खूप खूप मिस करेन यार तुला शीतू. तू काळजी घेशील ना स्वतःची?
एक सेकंद ना, काच वरती करतो मी, हे करू नका. ए
आई गं!
अरे कर ना, काय कशाला, पण हात कशाला घातला आता?
काय करताय भाऊजी?
मी काच वरती करत होतो ना.
ए ए सीतू, ए सीतू, सीतू माझा एक, ए माझा एक, तू काळजी.
गाडी बंदच आहे, चालू झालेली नाहीये.
ए सीतू स्वतःची काळजी घ्या आणि उद्या विमानातून जाशील ना तेव्हा मी आहे ना, मी ते आपल्या आपल्या बिल्डिंगच्या गच्चीवर असा असा आरसा घेऊन उभा असणार असा, हा, आणि सूर्यकिरण तुझ्या विमानावर मारीन मी अशी, तेव्हा समजून जा मी खाली उभा आहे गच्चीत.
हो
हा प्लीज बघ एकदा माझ्याकडे तिकडून, प्लीज एकदा बघ माझ्याकडे. तू बस.
पुत्या.
ए तू
ऐका ना, नक्की लहानपणी कुठल्या शाळेत होता तुम्ही? विज्ञान वगैरे विषय नव्हता का तुम्हाला?
हा
म्हणजे आरसा मारून पोपट पाडण्या इतकं सोपं नाही ते. असं काय आरसा मारताय तुम्ही, असं नाही होत ना.
अरे अरे अंशू, भावना समजून घे ना तू.
नाही बरोबर आहे तुमचं.
अरे माझ्यासाठी भर उन्हात तो गच्चीत उभा राहणार आहे हे जास्त महत्वाचं आहे.
हो बरोबर बरोबर आहे मला.
याला म्हणतात रे खरी मैत्री.
हो
पुत्या, नाही पुत्या, मला एक प्रॉमिस कर, मला एक प्रॉमिस कर की की लग्नानंतरही तू माझ्या घरी येशील.
जाऊ दे, नाही म्हणताय ते.
हा प्रश्न आहे का सीतू? हा प्रश्न आहे? हा अगं मला माहितीये भाऊजी महिना महिना कामानिमित्त बाहेर असतात, मी एकटं नाही पडू देणार तुला.
हॅलो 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 एक सेकंड, हॅलो हॅलो एक सेकंद. अरे अरे काय मित्रा, मी बाहेर आहे पण तू कशाला घरात येतोस ना? तुला पण काम असेल की ना महिना महिना कसं उपाशी मारणार आहेस? पोट दिलं ना देवाने, तू पण काम कर ना. नाही मित्र म्हणून जन्माला आलायस, मित्र म्हणून मारणार आहेस का? जा ना, काम कर ना बाहेर तू. हा अरे अरे कोण रडायला पाहिजे, कोण रडतंय यार, काय फालतूगिरी आहे सगळी.
पुत्या.
अगं असं करू नकोस का शितू, शितू वाली सगळी. ऐक ना ऐक ना, अरे यार अचानक रडायला लागलीस तू.
अंशू, अंशू, तुला तुला नाही कळणार ना आता आमचं.
नातं नाही, मला हळूहळू कळायला लागले, जरा खूप गडबडच वाटते मला.
अरे मैत्री मैत्री खूप वेगळी असते रे.
हो वेगळीच असते, पण फारच वेगळं आहे सगळं हे.
ए सीतू, ए ए ए बघ, हे बघ, हे बघ, आई बाबांनी ना देव माणूस शोधलाय ग तुझ्यासाठी.
ठीक आहे रे यार.
आता आधीच सगळं विसरून जा.
आधीच म्हणजे आधीच आधीच काय आहे?
ए ए सीतू शांत. भाऊजी अहो घरात भांडणं झाली होती, ही ही मूर्ख म्हणत होती लग्नच करायचं नाहीये. शेवटी आईने ना आत्महत्येची धमकी दिली तेव्हा फोटोही न बघता पसंत केलं हो तुम्हाला.
काय बोलतेस तू शीतल, काय बोलतोय हा? काय खरं आहे का हे? हा हे खरं आहे का?
ओ भाऊजी काय करताय अहो?
मी काय केलं? मी काहीच केलं नाही, फक्त विचारतोय खरं आहे का म्हणून.
नका ना तिला विचारू हे प्रश्न, तिला त्रास होतो.
पण असं काय केलं त्रास होण्यासारखं तिने?
भाऊजी माझा ऐका, ती कशी बशी या सगळ्यातून बाहेर पडली, नका विचार.
कशात अडकली होती बाहेर पडायला?
भाऊजी शांत व्हा आता.
हा नाही, शांत, मी शांत, मी शांतच आहे.
आता आता तुम्ही हे बघा, लग्न झालंय ना आता तुमचं, हा भविष्याचा विचार करा ना.
हो नाही करतोय.
हा हे बघा, खूप खूप छान खूप सुखाने संसार करेल आमची शीतल.
हो
तुम्हाला सांगतो भाऊजी, लहानपणी भातुकलीचा खेळ खेळताना पण सगळं मन लावून करायची हो.
काय?
नवऱ्याला जेवण वाढणं, त्याचे हातपाय चेपून देणं, मांडीवर डोकं ठेवून थोपटवून झोपडवणं.
अरे ही कुठली भातुकली आहे तुमची? कुठली भातुकली आहे? आमच्या वेळी भातुकली अशी नव्हती. आम्ही भातुकलीला जायचो, आमचा जेवणाचा डबा तयार असायचा, आम्ही ते घेऊन ऑफिसला जायचो, परत यायचो, परत जेवणाचा डबा तयार असायचा, आम्ही घेऊन ऑफिसला जायचो. ही तुमची कुठली भातुकली आहे? ही वेगळीच. ए, ऐक, खूप झाले, आपण जाऊया. खूप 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 उशीर होतोय.
ए पुत्या, पुत्या, तुला आठवतंय?
काय
तुला आठवतंय आपण भातुकली खेळायच्या आधी लग्न लग्न खेळायचो तेव्हा माहितीये मी तुझ्यासाठी उखाणा घ्यायचे.
हो
एक सेकंड, लग्न लग्न हा खेळ आहे? अरे नाचरे मोरा म्हणायचे वय, तू लग उखाणा म्हणायचीस काय? एक बस, मस्करी बाज झाल्या. आता उखाणे घ्या, कवी संमेलन घ्या, हिला नंतर पाठवा, मी जातो पुढे.
अहो भाऊजी काय बोलताय?
काय बोलताय म्हणजे काय चाललंय?
हो कसं दिसेल ते वरातीत नवरी नाही, कसं दिसेल ते?
कसं दिसेल म्हणजे? अरे कुठली वरात ही निघेल तर ना. अरे कोण आहे वरातीत? सगळे निघून गेलेत. काय चाललंय?
अहो कुठे सगळे
कोण आहे?
कोणी नसलं तरी मी नाचेन माझ्या शीतलच्या वरातीत.
पुत्या,
काय काय आलंय? काय आलं? काय आलं? काय झालं? काय झालं? काय झालं काय पण? हा
अच्छा बघितलंस ना तू? तू बघितलंस ना हा किती करतोय माझ्यासाठी.
काही करत नाही, फालतूगिरी करतोय तो. काय करतोय तो?
नाही नाही पुतू, पुतू नाही, चल आपण दोघंही नाचूया, चल.
ये आपण दोघं नाचू.
एक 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 सेकंड. आता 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 रडत होती लगेच नाचायला तयार झालीस, काय चाललंय?
भाऊजी अहो काय करताय? डान्स तिच्यासाठी स्ट्रेस बस्टर आहे.
अरे पण
अहो ती डान्स करायला लागली ना की सगळं विसरून जाते हो, भान हरपून नाचायला लागते ती. तुम्हाला सांगू भाऊजी, लहान असताना आम्ही डान्स क्लास सुद्धा लावला होता एकत्र. क्लास संपल्यानंतर सुद्धा तीन चार तास आम्ही एकटेच कपल डान्सची प्रॅक्टिस करायचो. आठवतंय?
अरे ए, ए, कुठे लहानपणी कशाला भेटलात मारायला तुम्ही? अरे हे कुठले काय काय खेळ खेळला तुम्ही? अरे लहानपणी मुली जनरली डान्स क्लास जॉईन करतात आणि मुलं कराटे. मी कराटे शिकलो, कराटे शिकलोय मी. हा मी अजून कराटे लक्षात आहे माझ्या. हा हा हा
भाऊजी तसं नाही, तसं नाही भाऊजी. अहो आमचं स्वप्न होतं की आम्ही दोघं आपल्या वरातीत नाचणार.
आपल्या आपल्या म्हणजे
आपल्या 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 ती तिच्या मी माझ्या, आपापल्या वरातीत ती तिच्या मी माझ्या नाचणार.
दळबद्री स्वप्न आहेत तुमची सगळी.
आ
अरे लहानपणी कशाला नको ते धंदे करताय? ऐ- ऐका ऐका ना, ऐका ना, आपण निघूया प्लीज आता. चल आता, खूप खूप झालं आता, खूप झालं. चल
शीतल,
पुतू,
आता आता पुतू गेला होता पुत्यागिरी भात बंद कर तिकडे.
तू
पुत्या, पुत्या,
आम्ही जातो आता, कळलं ना? ए मारायचं कळलं ना?
पुत्या,
अरे बचाव!
ए बाजूला नाही, ऐक सगळं नाही.
नाही नाही पुत्या, पुत्या थांब यार.
अरे बाजूला नाही, ऐक ऐक ऐक. अरे ऐक नाही, त्याला बाजूला कर. ए अरे बाजूला नाही, अरे ए बाजूला आहे.
ए बाजूला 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 अरे बाजूला बाजूला ए बाजू ए बाजू नाही चल. ए बंद ए बंद नको नको चाललंय चाल. ए बंद कर ए बंद कर बंद कर बंद कर बंद कर घरी जा चल घरी जा.
अरे मी कशाला घरी जाऊ? मी माझ्या लेवलवर बसलोय. तुला तू गाडीने जा, गाडीने जा, घरी जा.
फालतूगिरी.
अरे हॅलो, तू हिच्याशी लग्न केलंस?
हा काय आलं का हसतो का का हसतो का तू?
पुत्या!
ए ऐक ऐक ना ऐक ऐक ना मनाची मनाची तयारी कर यार. ऐक ना ऐक ना ऐक ना अरे ऐक ना ऐक ना तयार कर.
शांत शांत, नको रडू शीतू, नको रडू यार.
ए सोड रे यार
नको ना शीतू, मी आहे तुझ्यासोबत.
ए मनाची तयारी कर यार. ए बॅग भरायची यार. ए मला तुमचं प्रेम बघून रडायला येतं, तुम्ही सोडा ना तिला. ए सोडा ना यार, सोडा सोडा ना जरा. ए सोडा यार, सोडा ना, परत परत सोडा.
एक एक मिनिट
जाम नाटकं झालं की बसून.
भाऊजी, हे बघा, आता रडणं थांबवा आणि मी जे सांगतोय ते नीट ऐका. तिच्या काही सवयी आहेत ज्या तुम्हाला माहिती नाहीयेत.
तुला कसं माहिती?
अहो मी लहानपणीपासूनचा मित्र आहे.
कशाला मारायला मित्र केलास तू?
हे बघा ऐका, तिला आहे ना आंघोळीचं पाणी आधी गरम करून मग थंड करावं लागतं. हा, तिला गरम पाणी ना बॉडीला सूट करत नाही आणि थंड पाण्याने तिला सर्दी होते. आणि महत्वाची गोष्ट, तिला ना झोपेत चावायची सवय आहे हो. हा, हे बघा ना, व्रण आहेत माझ्या हातावर.
तू कशाला झोपलास तिकडे? तू कशाला झोपलास?
अहो मी लहानपणी झोपायचो भाऊजी. आणि त्याच्यापेक्षा महत्वाचं म्हणजे तिला झोपेत चालायची सुद्धा सवय आहे, तिला धरून झोपावं लागतं.
तू कशाला धरून झोपायचास?
भाऊजी लहानपणी झोपायचो. बरं महत्वाचं म्हणजे तिचे ना थंडीत ओठ फुटतात, नंतर खूप त्रास होतो तिला, त्यामुळे ओठांची काळजी घ्या. आणि ती मध्येच गळ्यात पडते.